महत्त्वाच्या केसच्या संदर्भात सांगण्यासाठी आपण सगळ्यांना बोलवण्यात आला होता. त्याच्यामध्ये मागील काही महिन्यात सातारामध्ये वेगवेगळ्या जे एस टी स्टँड परिसर आहे त्या परिसरमध्ये बॅग लिफ्टिंग आणि चेन तोडून त्याच्यातून मुद्देमाल गायब करण्याचे जे प्रकार आहेत असे काही प्रकार समोर आले होते. याच्यामध्ये कंप्लेंट्स वेगवेगळ्या ठिकाणी दाखल झाले होते. असे एकूण जवळपास चोवीस पंचवीस गुन्हे मागच्या वर्षी आणि दोन हजार बावीसमध्ये एक दोन गुन्हे असे गुन्हे दाखल आहेत. हे सगळे गुन्हे जे आहेत ते गुन्हे अजूनपर्यंत अनडिटेक्टेड होते. याच्यामध्ये आरोपींच्या बाबतीत कुठलीही माहिती नव्हती, परंतु याच्यावर वर्कआउट आपण सतत करत होतो. याच्यामध्ये एल सी बीची संपूर्ण टीम वर्कआउट करत होती. त्यांनी याच्यामध्ये एक सापळा रचला, एक ट्रॅप रचला आणि तो ट्रॅप करून ते एस टी स्टँड जे आहे वेगवेगळ्या त्या ठिकाणी जाऊन बसायला लागले आणि त्यांच्याकडून माहिती काढायला लागले. अशी माहिती काढत असताना त्यांना सातारा शहर परिसरात दोन महिलांच्या बाबतीत माहिती मिळाली आणि नेमकं त्याच वेळीस ते आपल्या ट्रॅपमध्ये बसले आणि ते आपल्याला सापडले. सापडल्यानंतर त्यांच्याकडून सर्व प्रकारची माहिती काढण्यात आली. त्यांनी कबुली दिली की ते अशा प्रकारचे गुन्हे त्यांनी सातारामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी केलेले आहेत. त्याच्यामध्ये बॅग लिफ्टिंग करून हा सर्व मुद्देमाल त्यांनी सांगलीच्या काही जे ठिकाण आहे, काही विक्रेते आहे, काही सोनार आहे, अशा लोकांना त्यांनी विकलेला होता. या सगळी माहिती घेऊन मग सांगलीकडे जाऊन या सर्व गुन्ह्याचा तपास करण्यात आला. त्याच्यामध्ये एक व्यक्ती जो मुद्देमाल रिसीव्ह करत होता, रिसिव्हर होता, त्याला देखील याच्यामध्ये आरोपी करण्यात आला आणि आरोपी करून त्याला अटक करण्यात आलेली आहे. या दोन जे महिला आहेत त्यांना देखील याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून नंतर पोलीस कस्टडीमध्ये मुद्देमाल हस्तगत करण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केली होती आणि ह्या प्रक्रियामध्ये आतापर्यंत पन्नास तोळे म्हणजे जवळजवळ पाचशे पन्नास ग्रॅम सोने आपल्याला हस्तगत झालेला आहे. हा सर्व जो सोना आहे, दागिने आहे, हे सर्वसाधारण कुटुंबातले लोक जे एस टीमध्ये प्रवास करत असतात अशा लोकांचा हा सगळं सोना आहे आणि हा सोना आता हस्तगत करण्यात आलेला आहे. आमचा प्रयत्न राहणार आहे की पुढच्या येणाऱ्या काही महिन्यात, काही दिवसात लवकरात लवकर हा सर्व मुद्देमाल जो आहे तो ह्या फिर्यादींना परत करावा. याच्यामध्ये ज्या पोलीस स्टेशन आहे त्याची यादी ह्या प्रेस नोटमध्ये आम्ही जोडून दिलेली आहे, जेणेकरून ह्या गुन्हेमध्ये जे लोकांनी फिर्याद दिलेली होती त्या लोक आता कोर्टात अर्ज करून लवकरात लवकर ह्या मुद्देमाल त्यांना आम्ही परत करू शकू. याच्यामध्ये वडूज, कराड शहर, फलटण शहर, सातारा शहर, दहिवडी आणि कोरेगाव असे पोलीस स्टेशनच्या समावेश आहे. याच्यामध्ये देवकर साहेबांची संपूर्ण टीम जी आहे त्यांनी याच्यामध्ये काम केलेलं आहे आणि याच्यामध्ये चारशे बेचाळीस तोळे सोनं, चार किलो चारशे वीस ग्राम, त्याची एकूण किंमत दोन कोटी सत्तर लाख ऐंशी हजार सातशे रुपये अशी आहे. असा मुद्देमाल हस्तगत करून आपण लोकांना परत केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ह्या एक नवीन कडी आहे ते ह्या मुद्देमाल हस्तगत करण्याच्या छडीमध्ये आपण जोडलेली आहे.